बघा, उरकून ही बसलो या. बघा बापू, मी बापू बसला लिहित, अभ्यास करत देवाला जायसाठी. व नवरा काय देवालाच नाही ना. आ? आता आबाही नाही की काय करायचं? महादेवाला चला. आबाला तू म्हणला का?
येतात ते.
येते तर मग कवा?
आता.
मग चला म्हणायचं नाही का?
आवश्यक नाही.
अरे, असं राहू दे मग. आजच्या दिवस राहू दे आता, पुढच्या सोमवारी जाऊ.
नाही, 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 आता जायचं.
ना बाबा, आता परत मसरू कोण सोडायचं?
मग पुन्हा येते, पुन्हा येतो आपण.
आपण कसं पुन्हा येतो? आणि उशीर झाल्यावर मग 6 वाजू का जनावराला?
ए, नाही.
ए, नाही.
नाही, उशीर करत नाही.
तू उशीरच करत नाही. जवळ आहे का ते जायचं?
हा.
हा.
जवळच आहे.
कुठं जवळ आहे?
2 मिनिटं.
2 किलोमीटर आहे वे? 5 किलोमीटर आहे.
ए, नाही, 2 मिनिटं.
2 मिनिटात जातो का तू तिथं?
कुठं?
देवापाशी.
नाही, पाच.
पाच जातो का तू?
नाही, नाही.
जा एकटा.
येणार.
तू सायकल घेऊन जा.
नको, नको, चालत नाही सायकल.
येते.
नाही येत.
येते तर.
नाही, शिकायला येत नाही गाडी.
शिकाय का? मग शिकत जातो.
येत नाही.
येतच नाही. कसा बोलतोय बघा हे पोरगा. हा, काय?
काय?
काय म्हणला?
काय नाही.
काय नाही. गेल्या बरं कुल्फी दिली का रा आबान तुला?
नाही.
किती किती लिहिलंय बघू.
हा.
हा, 36, 27 मन बरं किती?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
हे कुठून असं एक दोन इथं एकटं एक दोन.
शिर माक्षी.
वाच.
हेच.
इथलं इथलं 26.
26, 27, 28, 29, 30.
31.
31. 32. 33. 34. 35. 37.
37.
37.
38, 39, 40, 41, 42, 43.
44, 45, 46.
47.
लवकर आहे.
इथं 47, 48, 49, 50 झालं.
आता मस्त.
हा, म्हणा.
बापू, मला वाटतंय काय सांगू का, ह्या बारीजीने महादेवाला काय नवरा नेत नाही, त्यामुळं नटून थटून गप्प बसणे का. काय करायचंय ह्या नवऱ्याने नुसतं टेन्शन आणलं या. म्हणलं सकाळी बरं का, होय व आज देवाला जाया जाया, आज सोमवार आहे दुसरा. हां, जायचं की जायचं, उरक साडी ही चांगली घाल, मी जनावर घेऊन आली की जाऊ. माझा शाबू झाला, सगळं झालं, तरी ह्यांनी मला नेही नाही तर उगाच ही केलंय मला नुसतं. आ नेही नाही ते म्हणजे काय ही करते ती मुद्दा म्हणूनच उगव उगाच बसायचं. हा, काय करायचं आणि काय नाही, नुसतं टेन्शन आणलं ह्या माणसाने. अवघड गाणं झालंय अवघड. मला तर वाटतंय जगाव का बाराव.
एक.
कटाळा कटाळा येऊन गेलाय कामाचा. काय करायचं, नुसतं जीवाला हे झालं या. असं वाटतंय की झोपावं आता, एवढी झोप आली आहे डोळ्यात माझ्या. अहो चला चला म्हणून किती अव किती काम केलं म्या, कना कना जनावरं बांधली मी आज, पेंड ही भिजाय घातली, तरी हिन्या नाही तर मला. आ म्हणजे मुद्दामून करायचं का माणसाला न्यायचं नाही. कुठं इथले इथं 4-5 किलोमीटर लांड्या महादेवाला, आ तेवढं नेऊ वाटाना त्यांना. काय मी म्हणते काय कुठं कुठं लांब लांब चला. आ माणसं महादेवाला लांब लांब जाते ती, कोण शिखर शिंगणापूरला, कोण शनी शिंगणापूरला, किती लांब लांब जाते ती. आ आमचा नवरा मला इथल्या जवळच्या जवळ नेणार. आणि एवढ्या लांबचं तर सपान म्या बघूनच, माझ्यासारख्या बिचारीनं कवा सकट एवढ्या लांबचं सपान बघून. ह्या नवऱ्यानं मला माहेर दावलं नाही, माझं मावशांचं घर दावलं नाही. देव म्हणलं आता गेल्या सोमवारी नेलं म्हणल्यावर ह्या बी सोमवारी नेणार. आधीच म्हणलं बरं का, 4 सोमवारी येते तर चारी चारी सोमवारी तुला नेतो मी. आ कशाचं नेते का करते या, बस बोंबलत घरीच म्हणतात. काम करूच तर नुसतं गोड बोलायचं, आणि काम केलं की आता कुठं मी म्हणलो होतो असं म्हणायचं. अयो एक दोन बापून लिहिलंय बघा, कसं लिहिलंय, छान छान लिहिलंय. तीन लिहि आता.
ते कसं?
ओके असं तीन.
इथं हे असं.
हा तसलं तीन बार.
ते.
आधी वाटी काढायची, दोन काढल्याने दोन काढल्याने वाटी काढा आधी. हा काढायची.
हे कसं?
मोठं झालं रे, बारकं काढ, काढ बारकं. कसं लिहितोय बघा.
हा.
काय बापू रेशवर लिहे.
हा बा.
लिह.
लिहू.
असं कशी लावायची?
काय अरे बापू, तुझा आबा नेत नाहीत आपल्याला देवाला, बस बोलत म्हणतात. होय बापू?
नेत तो.
कवा नेत येत?
आता नेत ते.
आता कवा? चांगलं चांगलं चालले. हा हा, तीन काढले बघ बापू. बापू, मित्रासनी म्हणा, तुम्ही गेलता का महादेवाला म्हण.
मित्रांनो, महादेवा द्याला.
कुठल्या कुठल्या गेला?
कुठल्या कुठल्या द्याला?
कमेंट करा.
कमेंट करा.
आणि मी कसं बोलतो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा म्हणा. मी कसा बोलतो आणि कसा अभ्यास करतो कमेंटमध्ये नक्की सांगा.
मी कसा बोलतो कसा अभ्यास करतो कमेंट नक्की सांगा.
आता माझा अभ्यास झाला म्हणा.
माझा अभ्यास झाला, आता खेळती.
आता ठेवती, चेन लावती. झाला अभ्यास झाला बापू आमच्या.
उचलत नाही.
उचलत नाही? एवढं काय भरलंय त्यात?
पाणी.
पाणी भरलंय बे.
हा.
बापू, आपण दोघं तुझ्या सायकलीवर जाऊया.
चल.
चल, आपण येत नाही ना, आपण दोघं आपल्या सायकलीवर जाऊ.
चल.
काय काय पोरग सकाळपासून नादवले बघा. पुरकी काय गेली शाळेत मला, पण ही पोरग नुसतं नादवले. आबा संग जायचं आणि आबा मला कुल्फी देतात. कशाचा आबा कुल्फी देतात?
देत नाही तर.
देत नाही तर तसल्या पिपाण्या आणल्या, फुटल्या आहे का नाही रे बापू?
हा.
तुला खायला दे.
गाडी घेणार गाडी.
आता गाडी घ्यायची आहे? पैसे आहेत का?
हाय मोबाईल.
हाय मोबाईल रे. आणि पैसे नसल्यावर काय करायचं?
आहे माझं.
कोणाला?
मला.
तुला आणायचं बे?
नाही, मी तर राहणार तुला असल्या मला आणायचं.
वे हा. त्यापेक्षा नाही घेतलेलं परवडत नाही ते.
नाही ते पोट.
काय गाड्या खेळतोय, फेकून देतो, मोडतो, पिपाने आणतो, घेतो, फोडतो, मोकळा होतो. काय करायचं पैसा घालवायला त्याला, हाय का नाही सांगा बरं? आता काय जत्रा आहे का काय? जत्रा खेत्राला घेतलेलं साजूक तर दिसतं. आज नवरा काय नेत नाही मला वाटतंय देवाला.